मुंबईत पर्यटकांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून अवघ्या चारशे मीटर अंतरावर असलेल्या हॉटेलमध्ये जाण्यासाठी एका अमेरिकन महिलेकडून टॅक्सी चालकाने तब्बल अठरा हजार रुपये उकळल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. ही घटना बारा जानेवारी रोजी घडली. अर्जेंटिना एरियानो नामक अमेरिकन महिला मुंबई विमानतळावर उतरली होती. हॉटेलजवळ असतानाही टॅक्सी चालकाने तिला थेट न नेता अंधेरी पूर्व भागात सुमारे वीस मिनिटे फिरवले आणि नंतर हॉटेलमध्ये सोडून दोनशे अमेरिकी डॉलर्स म्हणजे अठरा हजार रुपये भाडे आकारले. पीडित महिलेने हा अनुभव एक्स सोशल मीडियावर शेअर केल्यानंतर प्रकरण व्हायरल झालं. या पोस्टची दखल घेत शहर पोलिसांनी तातडीने कारवाई करत पन्नास वर्षीय टॅक्सी चालक देशराज यादव याला अटक केली असून टॅक्सी जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणात टॅक्सीमध्ये उपस्थित असलेल्या दुसऱ्या व्यक्तीचीही चौकशी सुरू आहे. पर्यटकांची फसवणूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल, असा इशाराही मुंबई पोलिसांनी दिलाय. The police news bureau, Mumbai.